नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, चिंचणी धरणात काही दिवसांचाच पाणीसाठा शिल्लक, नियोजन न झाल्यास पाणी टंचाईचा करावा लागेल सामना. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरास पाणी पुरवठा करणारे चिंचणी धरणामध्ये मर्यादितच पाणीसाठा शिल्लक राहिल्याचे दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हच्या सर्वेक्षणात समोर आले आहे. चिंचणी धरणामध्ये एकूण पाणीसाठा नऊ टी एम सी असतो, तर मृतसाठा दोन टी एम सी असतो. पैकी सात टी एम सी पाणी वापरले जाऊन दोन टी एम सी पाणी हा मृतसाठा म्हणून शिल्लक ठेवला जातो. अजून पावसाचे आगमन झालेले नसल्यानं श्रीगोंदा नगरपालिकेने पाण्याचे योग्य नियोजन केले नाही तर येत्या काही दिवसानंतर नागरिकांना पाणी टंचाईस सामोरे जावे लागेल असा अंदाज येतो आहे. सध्या शिल्लक मृत साठ्यातूनही शेतीसाठी पाण्याचा उपसा सुरूच आहे. लवकरच हा साठा कमी होऊ शकतो. चिंचणी धरण ते पंप हाऊस या दरम्यान होणारी पाणी गळती थांबवण्याची गरज आहे. तसेच पंप हाऊसचा टँक स्वच्छ करण्याच्या नावाखाली बाहेर पाणी सोडण्यात येते, हे बंद करण्याची नितांत गरज आहे. श्रीगोंदा शहरातील नागरिकांनी पाणी जपून वापरावे, रस्त्यावर पाणी मारू नये, झाडे गाड्या धुवू नयेत, खुल्या नळास टोपणे बसवावीत. परंतु नागरिक अंगणात व रस्त्यावर विनाकारण अवास्तव पाणी मारून पाण्याचा गैरवापर करत असल्याचे दिसून येत आहे. याकडे नगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष झालेले दिसून येते. शनी चौकातील पाणी, रविवार पेठेतील पाणी अक्षरशः सरस्वती नदीच्या पात्रापर्यंत वाहत असलेले अनेकदा दिसते. संत रोहिदास चौक, छत्रपती शिवाजी चौक, काळकाई चौक, विजय चौक झेंडा व कुंभार गल्ली आदी भागात दूरपर्यंत पाणी वाहत असते. नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन नागरिकांना सूचना करण्याची गरज सजग नागरिक यांनी दक्ष नागरिक फाउंडेशनकडे केल्याचे समजते आहे. श्रीगोंदा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क केला असता पाणी पुरेसे असल्यानं चिंतेचे कारण नसल्याचं त्यांनी म्हटले आहे. तरी नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचा सल्ला त्यांनी यावेळी दिला आहे. त्याचबरोबर पाण्याचा अपव्यय करणाऱ्या नागरिकांना समज देण्यात येईल असंही त्यांनी म्हटलं आहे. तर पाटबंधारे विभागाचे अधिकारी वाळके हे म्हणाले, सध्या धरणामध्ये मृतसाठा शिल्लक असल्याचं त्यांनी मान्य केलं. शेतीसाठी अनधिकृतपणे पाणी वापरणारे शेतपंपांची वीज खंडित केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. परंतु दोन्ही अधिकाऱ्यांच्या बोलण्यात साम्य न आढळल्यानं पाणी टंचाई टाळणे कठीण असल्याचं दिसतं आहे. धरणातील पाण्याची आवक पाऊस झाल्याखेरीज होणार नाही. यावर्षी पाऊस जरी लवकर सांगितला गेला असला तरी पाण्याचे योग्य नियोजन होणे गरजेचं आहे. असे झाले नाही तर येत्या काही दिवसानंतर श्रीगोंदा शहरातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागेल हे काही वेगळे सांगण्याची गरज नाही. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.